तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला मागील तीन महिन्यांपासून गळती होत असल्याचे समोर आले आहे. एकीकडे उन्हाळा सुरू झाला असल्याने पाणी टंचाईची समस्या भासत असतानाच दुसरीकडे मात्र गळतीमुळे दिवसाला लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या उभारणीचा ठेका असलेल्या मॉन्टो कार्लो कंपनीचा हा निष्काळजीपणामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या उभारणीच्या वेळी डहाणूतील एना येथे जलवाहिनी अवजड वाहनांच्या वाहतुकीखाली दबली गेल्याने जलवाहिनी फुटून मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाली होती. जवळपास तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या पाण्याच्या गळतीकडे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून देखील दुर्लक्ष होत असल्याने स्थानिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. तर मॉन्टो कार्लो कंपनीवर कारवाई करण्याची स्थानिकांकडून मागणी केली जात आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच भीषण पाणी टंचाईची समस्या असताना व त्यातच जिल्ह्यातील धरणांमध्ये कमी पाणी साठा असताना दुसऱ्या बाजूला पाण्याची मोठ्या प्रमाणावर नासाडी होत असल्याचे पाहायला मिळत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.